हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जया tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला दोन बटाट्यांपासून अगदी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. तीही आपण स्नॅक्समध्ये खाऊ शकतो चटपटीत. ही रेसिपी केल्यानंतर तुम्ही फ्रेंच फ्राईज खाण्याचे विसराल, ही माझी गॅरंटी. चला तर मग करूया सुरुवात. मी दोन बटाटे घेतलेत, ते रफली चॉ चॉप करून घ्यायचेत आपल्याला आणि कढईत पाणी ठेवून त्यावर हे बटाटे उकडून घ्यायचे. स्टँड ठेवून बघा, पाण्यामध्ये उकडायचे नाही. पाण्यामध्ये बटाटा उकडल्याने चव निघून जाते. हे अगदी पाच ते सात मिनिटात छान वाफवले जातात बटाटे. आता बटाटे वाफून झाले, सात मिनिटं लागले मला जवळजवळ वाफायला. तर शिजला का चेक करूया बघा. बटाटे चेक केल्यानंतर आता आपण साहित्य घेऊया. मीठ, चीज, ऑरेगॅनो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर. आता बटाटे वाफून झालेत, आपण काढून घेऊया साईडला. त्यानंतर हे बटाट्याची साल काढून आपण स्मॅश करूया बघा. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. मुलांना आपण बाहेरचं खाऊ घालण्यापेक्षा असे असे फ्राईज करून द्या, नक्कीच मुलं आवडीने खातील बघा. आता सगळ्या बटाट्यांची साल काढल्यानंतर आपण स्मॅश करूया. कढईत किंवा भांड्यात एखादा बटाटा पूर्ण स्मॅश करून घ्यायचा. स्मॅशरच्या सहाय्याने इथे तुम्ही किसणीचा देखील वापर करू शकतात, बटाटा किसून देखील घेऊ शकतात. आता त्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं. एक वाटी कॉर्नफ्लॉवर, ऑरेगानो, कोथिंबीर, काळी मिरी पावडर, बटाटा हे सगळं एकत्रितपणे गोळा करून घ्यायचा आहे आणि चीज देखील किसून टाकायचं आहे बघा. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, पण चीजने छान फ्लेवर येतो. याचा सगळा घट्टसर गोळा मळायचा, इथे पाण्याचा वापर करायचा नाही. बटाट्याच्या लगद्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढा गोळा करायचा बघा आपल्याला. या प्रकारे गोळा वळून घेऊया. अगदी झटपट होता हा गोळा देखील तयार. थोडा चिकट वाटला असता तरी छान लाटता येतो बघा. आता त्यातील एक डो करून आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. अगदी चपाती एवढं मोठं नाही, पण थोडं जाडसर लाटून घ्यायचं पीठ लावून. थोडं जाडसरच लाटायचं आहे आपल्याला. इथे पीठच लावलं आहे कॉर्नफ्लॉवरचं, तुम्ही मैदा देखील लावू शकतात. अगदी झटपट या फ्राईज तयार होतात. दोन बटाट्यामध्ये आपले मुलं आवडीने खातील एवढ्या फ्राईज तयार होतात. टेस्टला अप्रतिम लागतात. कुठेही जास्तीचा पसारा वगैरे काही करायचा नाही. आता कटरच्या साहाय्याने आपण चारही एजेस कापून घ्यायचे आहेत. आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे म्हणून तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार दिला तरी काही हरकत नाही. मी तुम्हाला लांबट आकारात फ्राईजसारख्या आकारात दाखवणार आहे. तुम्ही इथे गोल देखील करू शकतात. आणि त्याचे उभे काप करायचे आहेत आपल्याला बोटाच्या साईजचे बघा. ही साईज छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला मी एक फ्राईज देखील दाखवून होते उचलून. या प्रकारे सगळ्या फ्राईज तयार करून घ्यायचा आणि तळणीला कढईत तेल ठेवायचे बघा. तेल तापल्यावर आपल्याला ह्या फ्राईज पहिले आपल्याला हाय फ्लेमवर कडकडीत तेल तापवायचं, तेल जास्तीचं वापरायचं नाही. आणि त्यानंतर गॅ मीडियम टू लो फ्लेमवर ह्या फ्राईज आपल्याला सगळ्या फ्राय करून घ्यायच्या. अगदी दोन ते तीन मिनटात छान कुरकुरीत फ्राईज तयार होतात. आपण इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्याने झटपट होतात, कुठेही चिटकत वगैरे काही नाही. आणि चीज देखील बाहेर दिसतं, त्यामुळे इतकं छान लागतं, टेक्स्चर देखील छान येतं याला. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी आवडल्यास कमेंट देखील करायला विसरू नका, ट्राय देखील करायला विसरू नका. रेसिपी ट्राय केल्यानंतर मला मात्र कमेंट करून नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली असेल. तर छान या फ्राईज तळून घेऊया आपण. अगदी चार ते पाच मिनिटात छान कुरकुरीत होतात बघा. फक्त इथे लक्षात ठेवायचं, मीडियम टू लो फ्लेमवर तळायचं. पहिले तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि सोनेरी रंग येईपर्यंत छान तळायचे. आपल्याला फील होतं की कुरकुरीत झाले आहेत तळतानाच, त्या टेक्चरला आपण हे काढून घ्यायचे तेलामधून. जास्तीच्या गोल्डन करायच्या नाहीत, नाहीतर कडवट टेस्ट लागेल. अगदी कमी साहित्यात तुम्हाला छान रेसिपी दाखवली आहे. तुम्ही तुमची मुलं जर फ्राईज बाहेर खाण्यासाठी, मकेन फ्राईज खाण्यासाठी हट्ट करत असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून द्या त्यांना, त्यांना नक्कीच आवडेल. आता सगळ्या फ्राईज आपण काढून घेऊया बघा आणि छान गरमागरम खायला द्यायचे. आपण इथे सॉसबरोबर खायला देऊ शकतो किंवा मेयोनीजबरोबर देऊ शकतो. मी इथे मेयोनीजबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला मी एक फ्राईज तोडून देखील दाखवते बघा. खूप छान होते, कुरकुरीत होते, आतून एकदम छान खुसखुशीत होते बघा. बाहेरून कुरकुरीत आणि मध्ये क्रीमी चीज वापरल्याने. चला मंडळी, नक्की करणार ना ट्राय रेसिपी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.